नमस्कार, आम्ही सहावी ब चे विद्यार्थी सादर करीत आहोत संवाद बोलणारी सायकल आणि मोटरसायकल.
विशेष म्हणजे या संवादाचे लेखन देखील
आम्हीच केले आहे.
माझे नाव आदिती, मी आहे सायकल.
माझे नाव हर्षद, मी आहे मोटरसायकल. का ग सायकल, आज तर तू खूप खुश दिसतेस.
हो मग, आज मी खरंच खूप खुश आहे, कारण मला असं कळलंय उद्या पिंटूचा कॉलेजचा पहिला दिवस.
मग त्यात काय एवढे खुश होण्याचे?
अगं, कारण तो उद्या मला कॉलेजला घेऊन जाईल ना.
नाही नाही, तो तर मलाच घेऊन जाईल.
पण असं का? लहानपणापासून शाळेत जाताना पिंटू तर मलाच घेऊन जातो. त्याची आणि माझी संगत कायमची आहे.
मैत्रीचं तर जाऊच दे ग. तो आधी लहान होता तेव्हा शाळेत जायचा, आता तो कॉलेजला जातो. तो जर तुला घेऊन जाईल तर त्याला कॉलेजला जायला उशीर होईल व त्याचे मित्रही त्याच्यावर हसतील.
अगं, पण त्याचं कॉलेज तर इथे जवळच आहे ना. आणि मित्रांचं काय, ते तर हसतच राहणार. पण जर तो मला घेऊन जाईल तर त्याचे पेट्रोल डिझेलचे पैसे देखील वाचतील व त्याला वेगळा व्यायाम करायची गरज देखील पडणार नाही.
अगं, पण जर तो मला घेऊन जाईल तर त्याची वेळेची आणि श्रमांची बचत होईल.
पण त्याचे कॉलेज तर इथे जवळच आहे ना. आणि तसेही जर तो तुला घेऊन जाईल तर तुझ्यामुळे वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण असे अनेक प्रकारचे प्रदूषण होतात.
हे मात्र तू खरं म्हटलीस. माझ्यामुळे विविध प्रकारचे प्रदूषणे होतात. त्याचा परिणाम सर्व प्राणी व वनस्पती यांच्यावर पडतात. पिंटूने सायकलच वापरायला हवी.
फक्त पिंटूनेच नाही तर लहान मुलांपासून मोठ्या तरुणांनी सर्वांनी माझा म्हणजेच सायकलचाच वापर करायला हवा. कारण आपल्या देशाला पेट्रोल डिझेल दुसऱ्या देशातून विकत घ्यावे लागते, त्यामुळे आपले चलन परदेशात जाते. असे होऊ नये, त्यामुळे तुम्ही सर्वांनी माझा म्हणजेच सायकलचाच वापर करायला हवा. धन्यवाद.